श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो ही स्वामी महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जर तुमच्यावर सुद्धा कर्जाचा डोंगर आहे, तुमच्यावर आर्थिक परेशानी खूप चालू आहे, संकट आहे, दुःख आहे आणि मेन म्हणजे पैसे तुमच्याजवळ येत आहे पण टिकत नाही आहे, त्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कारण आज आपण अशी सेवा बघणार आहोत की कितीही मोठं कर्ज असू द्या, संकट असू द्या, पैशाची अडचण असू द्या, या सेवेने तुम्हाला नक्की नक्कीच फरक पडणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघावा, म्हणजेच तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे मिळतील आणि सेवा काय आहे ते तुम्हाला नक्कीच पूर्ण समजेल. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या अगोदर जर कोणी ताईदादा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले पुढचे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ हा शेअर करत चला, म्हणजे जेणेकरून त्यांना सुद्धा त्यांच्या प्रश्नाचे मार्ग मिळतील. तर सेवा ही आपल्याला करायची आहे, ती सेवा 41 दिवसाची करायची आहे. तुम्ही 21 दिवसाची सुद्धा करू शकता, पण संकट मोठे आहे, प्रश्न मोठे आहे, कर्ज मोठं आहे, तर सेवा कमी करून कसं चालणार? तर सेवा सुद्धा तुम्हाला मोठी करायची आहे. तर सेवा करत असताना बघा, तुम्हाला 41 दिवसाची ही सेवा आहे. ही 41 दिवसाची सेवा ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा आहे. ती ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 3 दिवसाची सुद्धा असते. ती कशी करायची ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतेच आहे. पण जर तुमच्यावर कर्ज खूप आहे आणि कसं असतं असे म्हणजे टेन्शन खूप आहे, कर्ज खूप आहे आणि सेवा एवढी, तर असं नाही, तुमच्यावर कर्ज खूप आहे तर तुम्हाला सेवा सुद्धा जास्त करावी लागणार आहे. तर तुम्ही ही 41 दिवसाची सेवा नक्की करू शकता. या सेवेमध्ये कसं करायचं आहे ते सांगते. अगोदर खडीसाखर आणि नारळ घेऊन तुम्हाला केंद्रात, मठात तिथं जायचं आहे. तुमच्या घरी, तुमच्या जवळ आसपास जर केंद्र मठ नसेल तर तुम्ही घरी सुद्धा हे ठेवू शकता. एक नारळ आणि खडीसाखर हे तुम्हाला महाराजांजवळ असं ठेवायचं आहे आणि त्यांना साखर घालायचं. मी या या कामासाठी ही 41 दिवसाची सेवा करत आहे, माझा हा संकल्प पूर्ण करून घ्या. फक्त एवढंच करायचं आहे. संकल्प करत असताना तुम्हाला अखंड शब्द बोलायचा नाही आहे, फक्त मी 41 दिवसाची सेवा करत आहे असं करायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या 41 दिवसामध्ये तुम्हाला कुठं बाहेर जायचं नाही आहे. या सेवेला खंड पडता कामा नये, कारण की आपण पूर्ण अखंड जर सलग 41 दिवस ही सेवा जर केली तर तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी ही सेवा केलेली आहे त्यांना अनुभव आलाच आहे, कारण की या सेवेमध्ये अनुभव खूप लवकर येतात आणि खरंच तुमचे जे पण प्रश्न असतील ते लवकर मार्गी लागतात. म्हणून जर तुम्हाला सेवा करायची आहे तर नक्कीच तुम्ही 41 दिवसाचीच सेवा करायची आहे.
तर ही सेवा करत असताना तुम्हाला केव्हा करायची आहे, त्या बरोबर रात्री 12 वाजता तुम्हाला सेवेला बसायचं आहे. म्हणजेच तुम्हाला 11:30, रात्री 11:30ला उठून आंघोळ वगैरे करून स्वच्छ चांगले वस्त्र परिधान करून, म्हणजेच तुम्ही जे रोज घरी कंटिन्यू कपडे घालता, गाऊन असेल, नाईट ड्रेस असेल, त्यावर अजिबात न बसता, जर तुम्हाला साडी नाही घालायची, ड्रेस घालायचा आहे तरी सुद्धा चालेल, तुम्ही ड्रेस घालून पूजा करायची आहे. पण तुम्हाला 11:30 वाजता आंघोळ करून शुभ्र असे कपडे घालून तुम्हाला पूजेला बसायचं आहे. निळ्या कलरचं आसन घ्यायचं आहे, त्या आसनावर बसून तुम्हाला सेवा करायची आहे. आणि बघा, सेवा करत असताना जे व्यंकटेश स्तोत्र आहे तुम्हाला माहिती आहे, तर पहिल्या ते 8 ओळीपर्यंतच वाचायचं आहे. 21 वेळा जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा एक मंडळ पूर्ण होतं. तर तुम्हाला 20 वेळा 1 ते 8 ओळीपर्यंत वाचायचं आहे आणि 21 वेळेस तुम्हाला 1 ते पूर्ण ओळ्या वाचायच्या आहे. कारण की 1 ते 8 ओळीपर्यंत व्यंकटेश स्तोत्र आहे आणि 8व्या ओळीपासून हे फलश्रुती चालू होत असते. तर तुम्हाला 1 ते 7 ओळीपर्यंत व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि नंतर पूर्ण 21 वेळा पूर्ण वाचून घ्यायचं आहे. साधारणतः तुम्ही 12 ते 12:30 पर्यंत किंवा 12:45 पर्यंत तुमची सेवा चालणार आहे. तुम्ही आवर्जून करायची आहे ही सेवा, खूप अनुभव येतील. फक्त सेवा सुरुवात करत असताना तुम्हाला संकल्प आवर्जून करायचे आहे, कारण तुम्ही कुठल्या कामासाठी ही सेवा करता. या सेवेसाठी मांडणी वगैरे वेगळं करायची गरज नाही, पण तुमची इच्छा आहे की आपण एकदम योग्य रीतीने सेवा करावी, तर तुम्ही एक चौरंग टाकून त्यावर लाल कपडा किंवा पांढरा कपडा टाकून भगवान विष्णूंचा फोटो समोर ठेवून तुम्ही हे सेवा करू शकता. तिथं तुपाचा दिवा, पण दिवा असा लावायचा आहे की पूर्ण तुमचं सेवा होईपर्यंत विझता कामा नये. कारण काय होतं, थोडंसं तेल थोडंसं तूप टाकलं तर दिवा विझण्याची शक्यता असते आणि मग तुम्ही सेवेमध्ये कमी आणि दिव्यामध्ये जास्त लक्ष देता. तर नक्कीच दिवा तुम्हाला फुल असा भरून ठेवायचा आहे. तर यामध्ये या सेवेमध्ये कुठले नियम पाळायचे ते बघूया. ही सेवा करत असताना तुम्हाला कुठले नियम पाळायचे आहे. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्हाला मांसाहार हा वर्ज्य ठेवायचा आहे. 41 दिवसात तुमच्या घरामध्ये कुठलाही मांसाहार नको. जर तुमचं म्हणणं असेल ताई आमच्या घरामध्ये ऐकत नाही, त्यांना खायचं असतं, तर ते तसं चालणार नाहीये, कारण तुम्ही एवढी अति उच्च कोटीची सेवा करत आहे. कारण भगवान विष्णूंची ही सेवा खूप खूप प्रभावी सेवा आहे. तर तुम्हाला मांसाहारावर वर्ज्य ठेवावाच लागेल. हा, तुम्ही जर म्हणसाल तुम्हाला त्यांनी बाहेर खाल्लं तर चालेल का, तर नक्कीच त्यांनी बाहेर खाल्लं तर चालेल, पण घरामध्ये अजिबात नको. कारण आपण सेवा करतोय, आपल्याला असं वाटतं आपल्या आर्थिक संकट दूर व्हावे, आपलं कर्ज नीर व्हावं, फिटावं, तर त्यासाठी आपण सेवा करत आहे. तर तुम्ही घरच्यांना पण कडकडून विनंती करून सांगा की हे मी जी सेवा करत आहे आपल्यासाठी करत आहे, तर नक्कीच तुम्हाला ही मांसाहार हा वर्ज्य ठेवायचा आहे. कारण जर सेवा हवी आहे तुम्हाला, त्याचं फळ हवं आहे, तर नक्की तुम्हाला नियम पाळावेच लागतील. दुसरी गोष्ट, तुम्हाला परअन्न हा वर्ज्य ठेवायचा आहे. कोणाच्या घरचं खायचं नाही, कुठं बाहेर जायचं नाहीये. कारण तुम्ही सेवा करताय, दुसऱ्याच्या इथं गेले, काही काम म्हणजे काम तर असणारच आहे, तुम्ही गेले आणि तिथं काही खाल्लं, कारण कोणाच्या इथं मांसाहार आहे नाही आहे तुम्हाला माहिती नसतो, त्यांना मासिक धर्म आला आहे तुम्हाला माहिती नसतो. कारण प्रत्येक स्त्री हे मासिक धर्मामध्ये 4 दिवस पाळते असं नाहीये, कोणी कोणी पाळत सुद्धा नाही. त्यांनी घरी अन्न बनवलंय, तुम्हाला दिलाय, तर तुम्ही सेवा करताय, हे अजिबात चालत नाही. म्हणून परअन्न हे वर्ज्य ठेवायचं आहे. तुम्ही ब्रह्मचार्याचं पालन केलं तर फार उत्तम, पण तुमची इच्छा आहे जर पाळलं तर नक्कीच चांगलं आहे. मी तर सांगेल तुम्ही 41 दिवस ब्रह्मचार्याचं पालन करावं, पण बाकी ते तुमच्यावर आहे. तुमची इच्छा असेल तर पाळा, नाही तर तुमच्याप्रमाणे करा. पण नक्की तुम्हाला मांसाहार आणि परअन्न हे वर्ज्य ठेवायचं आहे. 41 दिवस सेवेमध्ये कुठलाही खंड होता कामा नये. 41 दिवस तुम्हाला कंटिन्यू सेवा करायची आहे. हा तुमच्या जवळचं लग्न आहे तर तुम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी परत येऊ शकता. तुमचं सेवा तुम्हाला मात्र नक्की करायची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सेवा करत असताना तुम्हाला दरवाजे उघडे ठेवले तर फार उत्तम, जर नाही ठेवता आलं तर काही टेन्शन नाही, कारण आपण बाहेर राहतो, मन घाबरतं, रात्री 12 वाजता आपण सेवा करत आहे. तर तुम्हाला होत असेल तर बघा, नाहीतर दरवाजे बंद ठेवले तरी चालेल. फक्त घरातले लाईट वगैरे सर्व चालू ठेवायचे आहे. थोडीशी खिडकी उघडली तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त ही सेवा तुम्ही मनोभावाने पूर्ण विश्वासाने करा. तुमचं कितीही मोठं कर्ज असो, नक्कीच तुम्हाला यामधून मार्ग मिळणार आहे. तर कोण कोण ही सेवा करतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. अगदी छोटीशी माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओ सोबत, नवीन माहिती सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.